हॅलो, हाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. इथे आपण आज बनवणार आहोत ज्वारीची भाकरी. हे माझं पीठ थोडंसं जुनं आहे, म्हणजे एक महिना होऊन गेलेला आहे याला, 1-1.5 महिना झालेला आहे. मग जुन्या पिठाच्या भाकरी येत नाही, चिरतात, तुटतात. मग ते काय करायचं, तर त्याच्यासाठी एक खास टीप आहे. तर इथं मी सर्वप्रथम जेवढं म्हणजे भाकरीसाठी लागणारं, म्हणजे आपल्याला पीठ मळायचं आहे भाकरीचं, त्याच्यासाठी लागणारं पाणी मी ते थोडंसं गरम करून घेतलेलं आहे उकळवून. मग त्याच्यामध्ये आपल्याला ते त्या पाण्यामध्ये पीठ मळून घ्यायचं आहे. आता बघा ट्रेंड चालू आहे, आता असा ट्रेंड चालू झाला आहे ना की लोकांनी मोठ्या मोठ्या म्हणजे जे सेलिब्रिटी वगैरे आहेत, जे मोठे NRI आहेत, त्यांनी आपल्या जीवनात हेल्दी रेसिपीचा समावेश करून घेतलेला आहे. हेल्दी रेसिपीमध्ये ज्वारीची भाकरी ही सुद्धा येते, त्याच्यामुळे ते लोकंसुद्धा आता ज्वारीचा वापर आपल्या रोजच्या जीवनात करू लागलेले आहेत. आपण आपल्या महाराष्ट्र राज्यात राहतो, ज्वारी पिकवतो, तर मग ज्वारीची भाकरी ही आलीच पाहिजे सर्वांना. ज्या नवशिक्या तरुणी आहेत, नवविवाहित आहेत, ज्या नवीन मुली आहेत, ज्यांना असं म्हणजे स्वयंपाकाची वगैरे आवड आहे पण त्यांना ज्वारीची भाकरी येत नाहीत, अशा मुलींनी जर ह्या टिप्स फॉलो करून जर ज्वारीच्या भाकरी बनवल्या तर खूप छान पद्धतीने ज्वारीच्या भाकरी बनवू शकतात. त्यासुद्धा माझ्यासारख्या गोल गरगरीत आणि खूप छान मऊ अशा भाकरी बनवू शकतात. मी इथे ज्वारीचं पीठ 4 भाकरीचं पीठ घेतलं होतं, चाळून वगैरे व्यवस्थित. 4 भाकरीला च्या पिठाला लागेल एवढं पाणी मी ते गरम करून उकळवून घेतलेलं आहे. सर्वप्रथम इथं मी पिठाचा आळं करून घेतलेला आहे आणि जे पाणी गरम उकळलेलं होतं ते त्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने त्याला व्यवस्थित असं हलवून कालवून घेतलेलं आहे व्यवस्थित. नंतर थोड्या वेळानंतर आपल्याला जसं हाताला लागेल तसं तसं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. एकदमच हाता घालायचं नाही आहे, कारण की ते पाणी उकळलेलं आहे आणि पीठसुद्धा गरम असू शकतं, हाताला चटके बसतात, म्हणून हळूहळू पाहू शकतात मी किती हळूहळू करत आहे, कारण की गरम पीठ आहे ना, त्याच्यामुळे हाताला चटके बसण्याची शक्यता असते. नंतर मग थंड पाण्याचा इथं थोडंसं हात लावू लावू मग व्यवस्थित पीठ मळून घेतलेलं आहे 4 भाकरीचं. आणि भाकरी बनवण्यासाठी साईडला लावण्यासाठी हा पीठ घेतलेला आहे वाटीमध्ये. इथे मी पुसून घेते, गॅसचा कट्टा क्लीन करून घेते, मग त्याच्यावर भाकरी थापते. भाकरी थापण्यासाठी मेन गोष्ट ही आहे की आपण जे भाकरीचं पीठ घेतो ते व्यवस्थित मळलं गेलं पाहिजे, तरच आपली भाकरी व्यवस्थित येते, अन्यथा ती भाकरी व्यवस्थित येत नाहीत. आपल्या हाताचा जो उंच भाग आहे, जो मनगटाच्या बाजूचा उंचवट भाग, त्या भागाने जरा थोडासा जोर लावून भाकरीचं पीठ व्यवस्थित पाणी लावून मळून घ्यायचं आहे.
तुम्ही पाहू शकता मी कोणत्या भागाने हातात पीठ मळत आहे. त्या भागात व्यवस्थित जरा थोडंसं जोर लावून मळलं ना की भाकरी खूप छान येतात, मऊसूत अशा, आणि भाकरी टम्म फुगतात सुद्धा. हे माझं पीठ जुनं आहे 1-1.5 महिन्याचं, तरीसुद्धा भाकरी बघा किती मस्त छान आलेल्या आहेत. तुम्हीसुद्धा अशा छान भाकरी करू शकतात अगदी माझ्यासारख्या. इथे मी पीठ ताटलीमध्ये मळून घेतलेलं आहे, पण आमच्या भाकरी थोड्या पातळ असतात, त्याच्यामुळं मी फरशीवर थापणार आहे भाकरी. ताटलीमध्ये किंवा परातीमध्ये एवढ्या पातळ येत नाही. तुम्ही बघू शकतात मी पीठ किती वेळ मळत आहे. एकदम असं चांगलं त्याला चिकटपणा येऊस तर का मळून घेतलेला आहे. त्याचा आता एक पेढा करून घेणार आहे त्या मळलेल्या पिठाचा, छान असा गोल गरगरीत. हे पहा, गोल पेढा करून घेतलेला आहे मस्तपैकी. खाली थोडंसं पीठ टाकून शिंपडून मस्त अशा भाकरी बनवून घेणार आहेत. मी भाकरीचा पेढा दोन पद्धतीने बनवते. आता एक ह्या भाकरीमध्ये वेगळा बनवलेला आहे, हा बोटाच्या साहाय्याने गोल गरगरीत. आता पुढच्या भाकरीमध्ये बघा तुम्ही वेगळा बनवलेला आहे. आणि भाकरी बघा किती छान अलगद हाताने थापून घेतलेल्या आहेत. जास्त जोर द्यायचा नाही भाकरी थापताना, जास्त जोर दिल्यास भाकरी मग ती मधूनच फाटते भाकर. अलगद हाताने थापून घ्यायची आहे छान भाकरी गोल गरगरीत. नंतर थोडंसं आपल्याला वाटलं की भाकरी खाली चिटकते तर भाकर एका हाताने उचलायची, दुसऱ्या हातावर ठेवायची आणि मग ती एका हाताने रिकाम्या हाताने पीठ भाकरी खाली व्यवस्थित सारून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता दोन्ही दोन्ही हाताने थापून घ्यायचं. भाकर थोडी मोठी झाली की थोडं दोन्ही दोन्ही हाताने थापून घ्यायच्या भाकरी, हाताला थोडंसं पीठ लावून, जेणेकरून आपल्या हाताला भाकर चिटकणार नाही आणि फाटणारही नाही आणि भाकर ही व्यवस्थित येईल. आमच्या इकडे थोड्या भाकरी पातळ असतात, त्याच्यामुळे मी पातळ बनवते. आणि आमच्या इकडे भाकरी मोठ्या पण असतात, थोड्या पातळ आणि मोठ्या, तर मोठ्या बनवते. पाहू शकतात फरशीवर भाकरी थापल्याने नाही का पातळ येतात. जर आपण त्याच भाकरी ताटात वगैरे थापल्या तर थोड्याशा जाडमध्ये होतात, पण छान होतात भाकरी ताटलीमध्ये वगैरे, परातीत वगैरे. मी दोन्ही हाताने भाकर टाकते, तुम्ही एका हाताने सुद्धा टाकू शकतात, पण एका हाताने भाकर टाकल्यानंतर भाकरीच्या मध्यभागी फुगा येतो. आणि भाकरीला पीठ लगेच पाणी लावून घ्यायचं आणि पाण्यात म्हणजे भाकरीमधनं जेव्हा वाफा येतात, पाणी सुकल्यानंतर सारखं वाटतं ना आपल्याला वाफा येतात, तेव्हा भाकर पलटी करायची. आता मी थोडंसं भाकरीला पाणी लावून घेते व्यवस्थित हाताने. भाकरीला बघा व्यवस्थित पाणी वगैरे लावून घेतलेलं आहे. आता त्याच्यातून वाफा यासारख्या दिसल्या की त्याला मी पलटी करणार आहे. आपली भाकर कुठूनही चिटकलेली नाही तव्याला, ते दिसत असेल तुम्हाला कडेने भाकरीच्या.
तुम्ही फरशीवर न करता डायरेक्ट परातीमध्ये सुद्धा भाकरी करू शकता, छान येतात गोल गरगरीत. पण इथे थोडंसं मी पातळ भाकरी बनवणार आहे, त्याच्यामुळे फरशीवर थापलेले आहे. पहिलं कसं होतं की महाराष्ट्र सोडून दुसऱ्या राज्यांमध्ये ज्वारीचं नावाने ओळखसुद्धा नव्हती, म्हणजे ज्वारी कशी असते काय असते हे लोकांना माहीतसुद्धा नव्हतं. आता प्रत्येकाला माहिती झालं आहे की ज्वारी काय आहे, कशी आहे आणि त्याचं काय करतात ते. त्याच्यामुळे हेल्दी असल्यामुळे सर्व लोकांनी नाही का त्याच्या आपल्या आहारामध्ये समावेश करून घेतलेला आहे. इथे बघा दुसरी पण भाकर माझी थापून झालेली आहे ऑलरेडी. आणि भाकरी मला नाही का जेवण बनवण्यामध्ये भाकरी इझी वाटतात चपातीपेक्षा. पटकन मळा की पटकन करा, नाहीतर चपातीची कणिक मळून ठेवा 10-15 मिनिटानंतर मग चपात्या लाटा मग भाजा. त्याच्यापेक्षा मला भाकरी नाही का खूपच इझी वाटतात करायला. पटकन थापली की पटकन भाजायची आणि बाजूला काढायची, बेस्ट. आणि खायलाही चांगली, हेल्दी, आरोग्यदायक. इथे पाहू शकतात भाकर किती भाजलेली आहे, म्हणजे फुगलेली आहे. हे पहा, अशा भाकरी फुगतात छान. असं पीठ मळलं की हाताचा थोडासा रग लावून मळलं की पीठ मस्त भाकरी फुगतात. आणि दोन्ही हाताने भाकरी टाकल्यास तव्यावर नाही का छान होतात, तुटत नाहीत, फाटत नाहीत त्या, आणि मध्ये फुगासुद्धा येत नाही. आता इथे माझ्या भाकरी झालेल्या आहेत करून, तर मी तुम्हाला लगेच किचन साफ करून घेते आहे हातासरसं. भाकरीचं पीठ बीठ ताटात मळल्यामुळे नाही का किचन एवढं खराब झालेलं नाही आहे. लगेच किचन लगेच हातात पुसून घेतलेलं आहे आणि भाकर पलटी करत आहे तव्यावरची. तुम्हाला ही माहिती जरा जरी युजफुल वाटली तरी चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चांगले चांगले कमेंट लिहा, जेणेकरून मला तुम्हाला पुढचे मोटिवेशनल व्हिडिओ बनवण्यास मदत होईल.